हळदीचे पातोळे करण्याचं साहित्य: हळदीची पानं चार ते पाच, एक वाटी मावळी काकडीचा किस, एक वाटी गूळ, एक वाटी तांदुळाची पिठी, चिमूटभर मीठ आणि एक टीस्पून तूप. ही मावळी काकडी आहे हिरव्या सालीची, पावसाळ्यात मिळते आणि ही टेरेसमधल्या बागेतली हळदीची पानं. काकडी सोलाण्याने सोलून घेतली आहे, आता ती किसणीवर किसून घ्यायची आहे. एकाच पातोळ्याचं प्रमाण दाखवतेय, त्यामुळे एक वाटी काकडीचा किस आणि एक वाटी गूळ. पातेल्यामध्ये तूप घातलं. जाड पातेलं आहे पितळेचं, कलई लावलेलं छान. त्यात एक वाटी काकडीचा किस घातलाय. आता ढवळून घ्यायचं आणि छान वाफ द्यायची आहे, साधारण पाच ते सात मिनिटं किंवा काकडी शिजेपर्यंत. काकडी चांगली शिजली की झाकण काढायचं, गूळ घालायचा, किंचित मीठ घालायचं, ढवळून घ्यायचं व्यवस्थित. गूळ आता पूर्ण पातळ झाला पाहिजे. आता पिठी घालायची आणि सतत ढवळत राहायचं आणि पुन्हा एकदा चांगली वाफ द्यायची साधारण पाच मिनिटांसाठी. उकडीचे मोदक करताना जशी आपण उकड काढतो तशा पद्धतीचं साधारण हे मिश्रण तयार होतं. आता हे सगळं एकत्र करून घेऊया आणि पातोळ्यांसाठी हळदीची पानं तयार करून घेऊया आणि वाफवण्यासाठी भांडं. एका पातेल्यामध्ये पाणी घातलंय, चाळणी ठेवली आहे. ही हळदीची पानं आहेत ताजी, ही चाळणीवर ठेवली आहेत. आता हे पातेलं गॅसवर ठेवूया गरम करण्यासाठी. हळदीच्या पानाला तूप लावून घेतलंय आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला थापून घ्यायचंय. आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ थापून घ्यायचं. त्यावर हळदीचं पान ठेवायचं. वाफवण्यासाठी हळदीचे पातोळे तयार झालेत. पातेल्यातलं पाणी पण चांगलं गरम झालंय. त्यावर आता चाळणी ठेवायची, झाकण ठेवायचं. पंधरा मिनिटं दणदणीत वाफ द्यायची आहे. आता पातोळे शिजलेत का बघायचं. शिजले असतील तर गॅस बंद करायचा, पंधरा मिनिटं तसंच झाकून ठेवायचं. घरामध्ये हळदीच्या पानांचा घमघमाट सुटलाय. आता पातोळे सोडवून घेऊया. वरचं पान पूर्ण सुकलेलं आहे. पातोळा व्यवस्थित सोडवता आला की तो बरोबर शिजला गेलाय. साजूक तूप घालायचं आणि खायचा.